मित्रांनो, मी महेश भानशे आपल्या मनपूर्वक स्वागत. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर मित्रांनो, आज आपण आलो आहे गिरगावमध्ये, गिरगावचा महाराजा आणि जगनाथ म्हणून गणपतीची मूर्ती साकारली जाणार आहे या वर्षाची. खूप सुंदर आणि अप्रतिम अशी उंच 25 फुटाची, पायापासून तर वरपर्यंत 25 फुटाची मूर्ती आहे. सुंदर आणि अप्रतिम आहे. कामासाठी सगळी मुलं वगैरे आहेत, आम्ही पण त्यांच्यासोबतच आहे. तर बघूया ही मूर्ती कशा पद्धतीने होणार आहे आणि कशी होणार आहे. चला तर मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू राहा. तर मित्रांनो, अशीच मूर्ती साकारली जाणार आहे. जगन्नाथ म्हणून गणपती बाप्पाची मूर्ती आहे आणि इकडे काम चालू आहे बघा इकडे. हे अशा पद्धतीने काम चालू आहे. हे सगळे वगैरे काम आहे. हो, काय कसं वाटतंय गणपती बाप्पा बनवताना? हो.
काय?
कसं वाटतंय?
सुजली आमची.
सुचली. मग थांबा, मी आता येतो. तेल घेऊन येऊ तेल.
हा, चालेल.
अरे, उसको सुका कप दे.
काय मग, कसं आहे? मस्त मस्त आहे, एक नंबर, जबरदस्त, सुंदर, अप्रतिम काम चालू आहे.
ए, काय?
नाही नाही नाही, चालेल.
चल चल चल.
दे दे.
खाली बघ ना, माझ्याकडे खाली बघ.
अरे इथेच नाही, 2 तास तुला आता ते बघितलं, ते हवे, आता धूप बघितलं, धूप हवा. थोड्या वेळाने गणपती वरती गणपती हवा तुला.
हे काय धुपा घातलं?
बांधतोय या. माहीत पण नाही.
काय काय हवंय काय?
दुपारी सॅम्पल.
कसले?
नाही रे, त्यांना पाठव खाली, बिल्डिंग करायचंय बोलतो पाईप.
कोणता?
हे आलो रे, 2 मिनिटं.
तुमचा पाईप वेल्डिंग करताय.
जबरदस्त.
अरे, मस्करी नाही ओंकार रे.
हो बांधते.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
ओंकारला घ्या आणि एक व्हिडिओ बनवा. त्यांच्या ओंकारला घ्या आणि 4 फुटाचे पाय दोन आपण पायात फक्त टाकतो.
जगन्नाथ मध्ये.
हो, जगन्नाथ.
तर मित्रांनो, मुंबईमध्ये गिरगावच्या महाराजा जगन्नाथ मूर्तीचा स्वरूप यावर्षी साकारले जाणार आहे आणि मूर्तिकार आहेत राजेंद्र वेदक गिरगावचे. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओ आपण कंपल्सरी पूर्णतः बघूया. तर मित्रांनो, हे बघा, हे बघू शकता की इकडे गणपती बाप्पाचं काम चालू आहे. हे पाय बैठक आहे आणि गणपतीचा पोट बघा, भला मोठा पोट आहे गणपती बाप्पाचा. हे बघा, इकडे बघू शकता की काम चालू आहे आणि सगळे मुलं सगळे सज्ज आहेत. गणपती बाप्पाला सज्ज पूर्णतः रेडी होतोय वरून चेहऱ्यापासून आणि पूर्णतः गणपतीचं काम अजून बाकी आहे. बघा, छाती वगैरे झालेली आहे. बघा इकडे खूप छान आणि सुंदर काम होतोय. गणपती बाप्पाची मूर्ती 25 फुटाची मूर्ती आहे. हे बघा, इकडे काम चालू आहे. बघा, हे ढोपराचं काम चालू आहे बघा. हे सगळं. हां.
या बाकी आहे बघ इकडे.
मामा, पांडू मामा, येवा जेवाय.
आलो अंकावर जेवून घ्या लवकर, मी येतो.
जेवले तुम्ही?
जेवायला आलो.
जेवायला आले? थांबा थांबा, आमचं थोडं काम बाकी आहे, झाल्यावर पटकन जेवूया.
तुमचं कधी होणार? तुमचं नाही, आमचं आलं तर काम बाकी आहे मग.
हा बाबा, तुमचं काम करा मग.
कसं माझ्या मामा येणार तर म्हणणार तुम्ही जेवून झाला नाही.
पांडू का या काय हागून गेलो इकडं?
काय हागून?
या काय?
काय या काय?
या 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 काय या हागून गेलो इकडं?
त्या हागून कसा करणार हागून? त्या दाखवून मारले आधी. अरे हे लोक भरायला सांगतात काय तुझा? ते आता जॉईन करून दे बोलतात. हय होईन व्हायचं का बरोबर की नाही? पकडा. किती अजून?
एकदम खाली झाडाची खेळ नाही का? झाडाची खेळ.
इथं बाहेर दाखवलेला.
मामा, तात्या काय गेले?
आता ते जेवण येणार, सगळं वर येणार. इकडे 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 तिकडे मंडपात सगळं पाहिजे ना, असं एक एक करून काम होत नाही म्हणतो.
अच्छा. काय करतो तिकडे?
काय करतो भरपूर काम आहे, काय करतो सांग. ते आऊट मारणार काय नाही.
मामा, सर इकडे इकडे आहे या. मामा.
हा, येतो कोण आता?
तात्या काय करतलो?
तात्या.
हा?
तात्या कोळसे टाकतो आहे.
हा काय फास लावताय मामा?
हा.
हो मामा, फास लावताय.
हात लावतो हो.
नको, इथे नको फास लावू.
मग कुठे? कुठे फास लावायचा?
मामा, काय जेवण आणलाय?
जेवण काय, चपाती भाजी आहे.
मामी काय बनवलं स्पेशल?
मामी तर जेवण हे नाही आलं, याला सतीशला माहिती आहे.
हा?
कोण असणार?
काय?
काय माहिती.
तुम्ही काय स्पेशल?